शेतकरी मित्रांनो नमस्कार. krushimitra suraj या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या शेतामध्ये कपाशी या पिकाची लागवड केली असेल किंवा कोणत्याही प्रकारच्या पिकाची लागवड केली असेल तर प्रामुख्याने जर बघायचं म्हटलं आपल्या कपाशी पिकामध्ये इथे आपण बघू शकतो अशा प्रकारे. तर तुम्हाला या कपाशीचे मी थोडा मुळा वगैरे दाखवणार आहे. ही कपाशी आपली इकडे उगवलेली आहे आणि पाहिजे त्या प्रमाणात इथं ठीक आहे. इथे ब्लॅक तर राहणारच आहे. इकडचं झाड आपण बघूया. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे इथं पाणी देणं चालू आहे शेतकऱ्याचं आणि पाहिजे त्या प्रमाणात या कपाशीला पांढरा मुळा नाही आहे. आणि इथं जर आपली कपाशी लाल वगैरे किंवा कोणत्याही प्रकारच्या मर रोगास प्रादुर्भाव पडायला नाही पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला निर्मल सीड्स कंपनीचं रायझामिका आणि बायोसंजीवनी या नावाचे दोन प्रोडक्ट आहेत. हे प्रोडक्ट जर आपण आपल्या शेतामध्ये वापरले पर एकर आपल्याला साडेसातशे आठशे रुपये खर्च येणार आहे, परंतु आपल्या कपाशीमध्ये मर वगैरे विल्टिंगचा प्रॉब्लेम येणार नाही आहे. कोणत्याही प्रकारचे पिकं जर आपण घेत असाल तर प्रामुख्याने या गोष्टीची आपण काळजी घ्यायला हवी. जसं की आपण रासायनिक खतांचा वापर परिपूर्ण नेहमी वारंवार करत असतो आणि जैविक खतांकडे थोडं आपलं दुर्लक्ष असतं, तर या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता मी तुम्हाला या प्रोडक्टबद्दल सविस्तरपणे माहिती सांगतोय. या प्रोडक्टचा जर वापर आपण केला तर नक्कीच इथं चांगल्या प्रकारचे फायदे तुम्हाला होणार आहे. चांगल्या प्रकारचा इथं तुम्ही बघू शकता, आता शेतकऱ्यांनी इथे दोन तास आपले मिरचीचे लावले, आपण इथं बघू शकतो. हे प्रोडक्ट आहेत, मी तुम्हाला दाखवण्यासाठी आणले होते. हे निर्मल सीड्स कंपनीचं रायझामिका आणि बाय संजीवनी आहे. यामध्ये trichoderma सुडोमोनस आहे. trichoderma सुडोमोनस आपल्या मिरची पिकाला किंवा कोणत्याही प्रकारची कपाशी वगैरे तुमची शेतामध्ये कोणत्याही प्रकारचं पिकं तुम्ही लावलेलं असेल तर trichoderma हे अगोदर ज्या प्रकारची कोणत्याही प्रकारची जी बुरशी असेल जमिनीतली, ते हानिकारक बुरशी खाण्याचं हे काम करत असतं. trichoderma सुडोमोनस म्हणजेच बायोसंजीवनी निर्मल सीड्स कंपनीचं आहे आणि प्युअर ऑर्गॅनिक आहे. याच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर सर्व शेतकऱ्यांना इथं माहिती आहे कशा प्रकारचे रिझल्ट आहे. आणि हा छोटा पॅकेट बडा धमाका याला आपण म्हणू. छोटा पॅकेट बडा धमाका म्हणजेच एका एकरसाठी आपल्याला फक्त शंभर ग्रॅम याचा वापर करावा लागतो. आता एका एकरसाठी शंभर ग्रॅम आपण वापर करू शकतो, पण याचे फायदे काय? आणि जर बघायचं म्हटलं हे वापरून आपण रासायनिक खताचा वापर किती प्रमाणात कमी करू शकतो. जर बघायचं म्हटलं एका ग्रॅममध्ये जर आपण बघू शकतो इथं टोटल व्हेपल प्रोपॅग्युल्स पर ग्रॅम आहे दोन हजार प्रोपॅग्युल्स पर ग्रॅम. रायझामिकामध्ये टोटल एका ग्रॅममध्ये प्रोपॅग्युल्स आहेत दोन हजार. तर हे प्रोपॅग्युल्स आपल्या शंभर ग्रॅमच्या एका रायझामिकाच्या पुडीमध्ये जवळपास दोन लाख बॅक्टेरिया आहेत आणि हे आपले संपूर्ण एका क्षेत्राच्या कोणतंही क्षेत्र असेल, तुमचं मिरचीचं असेल, cotton चं असेल किंवा बनाना असेल. आता केळी पिकासाठी जर आपला वापरायचं असेल तर मी नक्की तुमचा नेक्स्ट व्हिडिओ केळी पिकावरती बनवणार आहे. परंतु ते वापर करत असताना केळीसाठी आपल्याला एक हजारी दोनशे ग्रॅमचा याचा वापर करावा लागतो आणि बायोसंजीवनीचा वापर एक किलो करावा लागतो. आपला आजचा प्रमुख विषय आहे की आपल्या कपाशीवरती आपली कपाशी जी लाल वगैरे पडत असते आणि पांढरा मुळा एकदम व्यवस्थित चांगल्या प्रकारे वाळण्यासाठी, मर वगैरेचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला रायझामिका आणि बायोसंजीवनी हे सोडायचं आहे. रायझामिका आणि बायोसंजीवनी सोडून आपल्याला चांगल्या प्रकारचे रिझल्ट कशा प्रकारे मिळतील तर आपण दाखवू शकतो. आता इथं लाल वगैरे कपाशी पडलेली नाही आहे, पडू नाही म्हणून आपण हे सोडणार आहे. आता इथं बघू शकतो, आता मिरची इथं लागवड केलेली आहे आणि मिरचीची जी आपण बघू शकतो की इथं बुरशी वगैरे लागून किंवा मग वरतून शेंडामर वगैरे होत असते, झाड वरतून खाली सुकायला सुरुवात होते आणि अशा प्रकारे सुकून झाड इथं कोमाजून मर वगैरे त्याला लागून जाते. अशा प्रकारचे प्रॉब्लेम आपल्या पिकामध्ये येणार नाही म्हणून आपण रायझामिका आणि बायोसंजीवनी हे वापर केला पाहिजे. हवेमुळे थोडाफार आवाज माझा नॉईस थोडा जास्त येईल, परंतु मी तुम्हाला परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न इथं करतोय. तर शेतकरी मित्रांनो, हे वापरून तुम्हाला कशा प्रकारचे रिझल्ट आले, कशा प्रकारचा इथं आपण बघू शकतो की रासायनिक खतांसोबत जर जैविक खतं आपण वापरले तर आपल्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो नक्कीच इथं कुठेतरी चांगला होणार आहे, जमिनीची पोत सुधारणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, निर्मल सीड्स कंपनीचं रायझामिका आणि बायोसंजीवनी हे नक्की तुम्ही वापर करून बघा. यासोबतच रासायनिक खतांसोबत तुम्ही मिश्र खत देत चाला. मिश्र खत जर तुम्ही आता मका वगैरे टाकलेली असेल तर त्यासोबत तुम्ही बायोपॉवर गोल्ड घेऊ शकता. जे बायोपॉवर गोल्डमध्ये कंटेंट आहेत, जसं की मायक्रोरायझल बायो फर्टिलायझर खत आहे. बायोपॉवर गोल्ड हे एकरी चार किलो आपल्याला वापरावं लागतं. जसं की तुमच्याकडे चोवीस चोवीस झिरो आठ असेल, दहा सव्वीस असेल, तीन पंधरा असेल, वीस वीस झिरो तेरा असेल, कोणत्याही खतासोबत तुम्ही एका एकरला चार किलो हे वापरायचं आहे. हे बकेट तुम्ही वापरू शकता. हे बकेट वापरल्यानंतर जबरदस्त चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला येणार आहे आणि सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीचा वरती येण्यास हे मदत करणार आहे. हे दोन तीन प्रोडक्ट मी तुम्हाला सांगितलेले आहे शेतकरी मित्रांनो. याचा वापर जर आपल्या जमिनीमध्ये तुम्ही केला तर कशा प्रकारचा रिझल्ट आला हे तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये मला येऊन सांगणार आहेत. तत्पूर्वी आपण आपल्या या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला krushimitra surajला फॉलो आणि लाईक नक्की करून ठेवा. धन्यवाद.